बरेच जण म्हणतात बायकोनं असं करायला पाहिजे, बायकोनं तसं करायला पाहिजे, बायकोनं असं करू नये, बायकोनं तसं करू नये. पण नवऱ्यानं काय करावं ना नवऱ्यानं काय करू नये हे कुणी कुणाला सांगितलेलं नाही, शिकवलेलं नाही. सगळी बंधनं कुणाला दिलेली आहेत? पत्नीला. बरोबर? मला सांगा महिला वर्ग, आपण भांगामध्ये लग्न झाल्याच्या नंतर कुंकू भरतो, कुणाच्या नावचे? हा, मागच्या तुम्ही माझ्या नावाचं भरता का माय? बोला की. हा, भांगामध्ये जे कुंकू भरतो कुणाच्या नावचं? नवऱ्याच्या नावचं. पायात जोडवं घालतो कुणाच्या नावचं? गळ्यात मंगळसूत्र कुणाच्या नावचं? साज शृंगार करतोय कुणाच्या नावचा? उपवास करतो कुणाच्या नावचे? एवढं करून पाया पडतो. पाया पडल्यानंतर आपल्याला आशीर्वाद काय मिळतो? सौभाग्यवती भव. आयुष्य कुणाचं वाढायलंय? नवऱ्याचं, साहेबाचं. एवढं आपल्याकडं त्याच्याकडे 9 महिने 9 दिवस ज्या बाळाला पोटामध्ये ठेवून जन्म देतो त्याच्या मागं नाव कुणाचं? नवऱ्याचं. इकडं आई त्याची शी धू धू परेशान आणि सगळेजण, आणि आई त्रास सहन करून परेशान. सीझर झालं तर किती त्रास आहे महाराज, बरोबर? पुन्हा सीझर नाही झालं तरी सुद्धा एका बाळंतपणामध्ये किती त्रास होतो हे आईचं आईला कळतं. एवढा त्रास सहन करून एक महिला बाळाला जन्म देते. पत्नी एवढा आपल्या पतीसाठी करते. बरं, लग्नाच्या आधी मुलीच्या मागं कुणाचं नाव असतं? वडिलांचं. आणि लग्नाच्या नंतर कुणाचं होतं? नवऱ्याचं. याचं कारण काय? लग्नाच्या आधी एक मुलगी आपल्या बापावर खूप विश्वास करते, तिच्या मागं तिच्या बापाचं नाव आहे, पण स्वतःच्या बापाचं नाव बदलून ती नवऱ्याचं जर नाव लावत असेल, त्या मुलीचा त्या नवऱ्यावर विश्वास किती असेल लक्षात घ्या. आणि एवढा विश्वास ठेवून एक मुलगी तिचे आई वडील सोडले, तिचं घरदार सोडलं, तिचे माता पिता सोडले, तिची स्वप्न सोडली, तिचा सगळा आनंद सोडला आणि सगळं सोडून ती कुणाच्या घरी येते? एका पुरुषा, फक्त तुमच्या एकासाठी तुमच्या घरी येते. म्हणून एक जर स्त्री बघा, एक स्त्री आपल्या पतीसाठी तिचं घर सोडते, तिचा आनंद, तिचं सर्वस्व, तिचे मायबाप सोडते, पण एका पुरुषाला आपल्या पत्नीसाठी एक साधारण गुटक्याची पुडी सुद्धा सोडणं होतंय का? नाही. बरेच जण म्हणतात जाऊ द्या ना ताई, कुठं सोडायचे, ते बिचाऱ्या उपास धरू धरू मरायल्या, आपण पुड्यान दारू पिऊ पिऊ मरायलोय, बरोबर ना? म्हणून आपली पत्नी आपल्यासाठी एवढं सारं करते, तिला तुमच्याकडून काही अपेक्षा नाही हो. पत्नीला फक्त तुमच्याकडून एवढी अपेक्षा आहे आणि तुम्ही ते पूर्णत्वाला नेणं हे तुमचं प्रथम कर्तव्य आहे बरं का. जसे शास्त्रानं पत्नीसाठी नियम सांगितले, प्रथम नियम हे पुरुषासाठी आहे. तुम्ही तिला एकटे तुमच्या स्वतःच्या भरोश्यावर घेऊन आले तर तिचा सांभाळ करणं, तुमच्या घरामध्ये ती यायली, तिला मन न दुखणं हे तुमचं प्रथम कर्तव्य आहे पुरुषांनो, लक्षात ठेवा. एक स्त्री म्हणजे साधारण नाही आणि आपण तिला किती आनंदाने घरामध्ये आणतो. आए हम बाराती बारात लेके, अजून गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली. एवढ्या आनंदाने घरी आणता आणि घरी नेऊन भांडे झाडझूड करायला नेता, तरी सुद्धा एक महिला कधीच काही म्हणत नाही. आपण सर्व का तो बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है, महबूब को मत बताना उसको भांडे घासने के लिए ले जा रहा है. सांगा तो मेहबूब अर्ध्या वाटेतूनच पळून जाईल ना महाराज. बघ तुम्ही एवढ्या आनंदाने त्यांना घरी नेता, झाडझूड, भांडे, लेकरं सांभाळणं, आई वडील सांभाळणं. आई वडील तुमचे आहेत, पण चूक झाली तर सुनाला बोलतात का मुलाला बोलतात? हा, माझा मुलगा आतापर्यंत चांगला होता माय, ही आली आणि सगळा सत्यानाश झाला. बरोबर ना? मुलावर अधिकार आहे का सुनावर अधिकार आहे? मुलाला रट्टे देऊन सरळ करा ना, सुनाला काय केलंय? आणि बरेच पुरुष म्हणतात, ताई काय करावं, मला मायबापाला घरात ठेवू वाटते पण माझी बाई ऐकत नाही. मला सांगा, लहानाचं मोठं तुमच्या बायकोला तुमच्या आई वडिलांनी केलं का तुम्हाला केलं? कुणाला केलं? तुम्हाला. मग तिला सांभाळण्या, आई वडिलांना सांभाळण्याचं कर्तव्य हे सुनाचं का तुमचं? मग एखादी जर पत्नी म्हणत असेल तुमच्यासोबत चांगली आहे, पण एखादी जर पत्नी म्हणत असेल तुमच्या आईबाबाचं मला पटत नाही, मी तुमच्या आईवडिलाचं काही करू शकत नाही, पुरुषानं पुढं व्हायला पाहिजे, तू गप राय बाई, करू नको, तू नाही केलं तर काय झालं, मी स्वतःहून माझ्या मायबापाचं करील, पण मायबापाला वेगळं सोडणार नाही, हे कर्तव्य तुमचं आहे पुरुष वर्ग. तिच्याकडून कशाला अपेक्षा करता जास्तीच्या? तसं तर त्यांनी करायला पाहिजे, पण जर सासूच चांगली नसेल, किती निभवायचा प्रयत्न करताय आणि सासूच जर चांगली नसेल तर ती सुद्धा कुठपर्यंत निभवणार आहे. मी आल्या आल्या पहिल्या दिवशी सांगितलं होतं, जर सुनबाई लक्ष्मीच्या पावलानं घरी येत असेल आणि एका वर्षानंतर महाकालीचं रूप धारण करत असेल तर चूक सासू सासऱ्यांची आहे, बायको नवऱ्याची आहे. पण लक्ष्मीच्या पावलानं येत नसेल, आल्या आल्या सुनबाई महाकालीचं रूप धरून जर युद्ध करायला सुरुवात करत असेल तर चूक कुणाची? सुनबाईची आहे. अशा वेळेस सुनबाई चुकीची आहे, आल्या आल्या भांडण करत असेल, पण 1-1.5 वर्ष ती शांत राहिली आणि नंतर जर तिच्या तोंडातून काही शब्द निघत असेल तर समजून जा ती सहन करून करून थकली आणि आता तिच्याच्यानं सहन होत नाही. म्हणून जेवढं कर्तव्य आपलं आपल्या आईवडिलांबद्दल आहे तेवढंच कर्तव्य, पुरुषांचं जीवन अवघड आहे, तेवढंच कर्तव्य आपलं आपल्या पत्नीबद्दल सुद्धा आहे, कारण ती आपल्यासाठी सगळं तिचं घरदार तिचे आई वडील सोडून आलेली आहे. म्हणून दोघांपैकी श्रेष्ठ कोण आणि मोठं कोण? बरेच जण म्हणतात पत्नीने सेवा जास्त करायची असते म्हणून तिचं दर्जाचं कमी दर्जाचं ठिकाण आहे. तसा विषय नाही, तिच्यासाठी तो सोपा भक्ती मार्ग करून दिलेला आहे. पती आणि पत्नी याच्यामध्ये उच्च दर्जाचंही स्थान कुणाचंच नाही आणि कमी दर्जाचंही स्थान कुणाचंच नाही, दोघांचंही स्थान बरोबर आहे आणि हे आपण लक्षात घेणं सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. बघा, की दोघांमध्ये लहान उच्च नीच असं काहीही नाही. फरक फक्त एवढा की पत्नीला पती बाहेर जातो, काम करतो आणि बाहेरचे सगळे कार्य सांभाळतो, म्हणून त्याची काळजी घेणं हे पत्नीचा प्रथम धर्म. आणि पत्नीने जर आपल्या पतीची काळजी करत असेल, त्याला जर आपला धर्म मानत असेल, त्याला जर आपला ईश्वर मानत असेल, तर तिला दुसरं कुठं काही करायची गरज पडत नाही. पण याचा अर्थ हे नाही की सेवा करते म्हणजे ती कमी दर्जाची झाली, ती आपलं कर्तव्य पार पडत आहे म्हणून मी श्रेष्ठ आहे आणि माझी पत्नी कमी दर्जाची आहे हा विचार कुणी ठेवायचा नाही. म्हणून जेवढं कर्तव्य तिच्याबद्दल आपलं जमतंय तेवढंच कर्तव्य आपलं सुद्धा आपल्या पत्नीबद्दल जमतंय.